आवाज
आ तुला अजून तिथं म्हणलं नव्हतं तर उडलं.
अरे म्हणलाय का तिथं तीच.
अरे उडलं तिथे काय ठेवलं.
हा साळू
साळू माझे खरे गुणाचे आठवण होते तिच्या चांगले मनाची. संक्रांतीला साड्या पैठाची, चुळी जरीची पुणेरी खणाची, साळू माझी मान रत्नाची.
बघ साळू बारा रताळाची होती म्हण.
रताळाची का गाजराची?
दुकानात मळ काढून
रत्नाची म्हणते तो. हा
माझ्या वाड्याला आमची यायची, हसून बोलायची आणि ठुमकत चालायची.
हा हा हा. अरे का साळू विडी का होणार नाही?
काय रे
अलका गडी नव्हता येड्या, या भागात प्रसिद्धी येड्या.
काय म्हणतोयस?
अख्ख्या भागात
प्रभाकरशिवाय वरात जात नव्हती दुसऱ्याला सुद्धा.
वरातीसाठी इतका चांगला नाचत होतो का?
म्हणजे
नाचून काय सांगायला
ठुमकत चालायचे, हसून बोलायचे, हसल्यावाने दिसायचे, रुसल्यावाने बसायचे.
अरे वा वा.
आणि साळू रुसली म्हणजे मुखाची मन घेऊन समजूत बाजी करायची.
अबे
अबे म्हणून मग तू ह्याला बोलू बोलू नको म्हणलो होता.
चाळीस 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 रुपये चाळीस रुपये द्या अगोदर.
कशाचं?
साठ रुपये दिल्याशिवाय लागा मी गालाला हात लावू देत नाही तर फुकट मुका घेतला.
एवढं देखणं तोंड आहे का?
प्रेमाच्या भरात यानं मुका घेतला तुझा.
हा
हे प्रेमात येडा झाला, तुझा मुका घेतला.
होय होय.
उद्या आपला चौघा उडण.
ए खरं आहे तुझं, खरं आहे. लांब बोलूया, लांब. काय सांगावं पुढचं, काय सांगावं?
चालू केवढ्याचे का? चालू केवढ्याचे खान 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 फुलच्या पोरी आठवणे जाम. तिची घडोघडी आठवण होती,
तिची घडोघडी आठवण होती,
तिच्या तोंडाची वास तू होती,
तिच्या तोंडाची वास तू होती,
सई होताच भूक माझी जाते.
सई होताच भूक माझी जाती.
मला का सोडूची वाट मना तिळ तिळ तुट माझा काळे फाटा. ना खाता पिता गेलो वाकून, बाळापणच्या माया उभं राखून, साळू नाताय गेले मला टाकून बाळापणच्या माया उभं राखून. त्याचे म्हणाय एक नूर आदमाने दस नूर कपडा.
हा
माणूस रंगानं रूपानं कसा जरी असला त्या माणसाचे जर गुणधर्म चांगले असेल तर त्याच्या पाठीमागे हजारांना झुंज लागते.
बर, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणून मला म- तुला हे म्हणायचं आहे, साळूची तुला विधी झाली, असं साळून तुझं नेमकं काय पाहिलं, तो साळूचं काय बघितलं मला सांग.
हा बर, हा बरोबर आहे. मी सांगितल्यानंतर त्याच्यात निवारण करणार.
म्हणजे म्हणजे पहिल्यांदा साळू तुला काय दिसलं?
लगेच मार्ग काढणार, मार्ग काढणार आहे लगेच.
काय दिसलं?
नो नो तिचं गुण कोणतं दिसलं हे सांग.
हा सांगतोय कोणी.
सांग.
साळूचीन माझे झाली दोस्ती, दोघांनी एकमेकासाठी खूप काढले दस्ती. ज्यावेळी तिला माझी धावली पंजाबी दस्ती.
का?
होय, कसं आहे बघ.
गोरा आता काय बघतो, ज्या वेळेला कपडे काढून कुस्तीच्या फडात उतरलो तो खडखड खडखडात टाळ्या व्हायचा.
असं घाल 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 माणूस रडायचं येड्या. जगून वाचून ना आता प्रभाकरच्या हातनं समोरचा वाचतोय का नाही म्हणून. ही तब्येत काय आता काय नाही. अरे छातीचा पिंडा हा असा छातीचा बघितला अशी छाती बहादरला माघारी बघायला येत नव्हतं, माघारी बघायला काय तब्येत होती.
बरोबर आहे, बरोबर.
आता काय आहे प्रभाकर, पाठीमागच्या दहा वर्षात बघायला पाहिजे होतं. अरे पिंडरी पिंडरी तर
पिंढरी बर बर हा.
आणि मांडी जर बघितलीस हा टिपऱ्या मांडी.
एवढे मांडी असते का?
लगा ह्याच्यापेक्षा चिकनचा पीस मोठा आहे हा
अरे तसं ना बा येड्या, आता तब्येत नाही. आंघोळ अरे हिरीला पाय आंघोळीला गेलो आम्ही, पोरं पोरं सगळे जात होतो का नाही?
हा हा हा. बर
अरे ह्याने हिरीत उडी मारली रे, खेकड्याला वाट नाही, हिरुळ्याला वाट नाही, माशाची वाट नाही, हिर भरून एकटाच प्रभाकर.
मग बर खीर भरून प्रभाकर. बर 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 बर.
मग आंघोळी नियोजन माझ्याकडे असायचं.
काय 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 करत होतास?
काय नाही पवायला होतो का नाही आपण दोघं.
हा हा हा
मी लगेच सुवासला सांगणार, जा घरातनं बारट्यांचा हिरीत मात नाही म्हणल्यावर करतोच काय?
बर बर बर.
घरातनं बारटे आणायचे, मी खाली उतरायचा, बारटे भरून आणून असे वर हौद्यावर ठेवायचं.
नाही, आता तर त्या दावावर ठेवली की आता नियोजन माझ्याकडे. प्रभाकरला मी धरायचा आणि असा बारडीत बुचकळून काढायचा.
हा
शिरीत पैलवान मावत नव्हता तो, बादलीत काय करत होता रे?
आहे का पहिलं होतं का अंगावर माझा, आता आले बघ की.
आला का शिळीचं करतो पहिला हो.
अरे काय याचा आवाज हवे सरी मग ज्या वेळेला तिला धावली माझी पंजाबी दस्ती, तेव्हापासूनच चालू झाली माझा पायालून जडला जास्ती. आणि आता साडू नांदाय गेली म्हणून जग दुनिया सारी मला हसते. पुढच्या सात जन्मी रडायचं आहे तुम्हाला.
कशाला बायासाठी रडतोय? सत्तर बायाची दावण बांधीन. काय पहिला रू काय दुसऱ्या सायदा ती भरले द्राक्षाचा पाला टाकतो, खाऊ दे किती.
तुझ्या इकडे देवाच्या माणसाचा शाप लय वाईट बरं का, त्याला काय उलट
देवाच्या माणसाचा म्हणजे मी कोण आहे रे?
तो देवाच्या नादात आज का नाही.
साडू जर नाताच्या या तयार नसती तर धिंडऱ्याची फरशीनं धिंड काढली असती, पण माझी मला भवली बसती.
काय म्हणतो
साडूसाठी रडून रडून डोळे सुजलं माझं जास्ती.
बघ, काय म्हणतोय, साळू जर नांदा जायला तयार नसती तर तिचे काय दाखवत उपयोग असते, तो काय केलं असतं?
गेले गेल्या देवा, गेले शरद मोठ्या निशाण लावून मला झोपी टाकून गेले, झोपेत टाकून तोंड झाकून मला पंच मायल राखून चालून आता गेले मला टाकून वाळलं पंच मायल राखून. मित्रांनो, माझी परिस्थिती अशी का झाली?
का झाले?
साडूसाठी झालो विना दिवाना, अन्न खाविना पाणी पिविना आणि झोप लागेना माझ्या.
हा हा
इंद्राची परी मिळाली दिवागाना, वैराणी चोरून दिली कळून आल्या मनाला.
तंतु तंत खुना आता घाल मानगा डाव जुना फिर बोंबला फणफणा, आम्हाला शिकवाय लागलाय शाना. तुझ्या नादानं आम्हा चौघाला काय कळना, तुला कुणी पायताना ना हाणना आणि मागची बाई मला होईना.
आता करू तरी काय?
आता करू तरी काय करू, कुणाची बायको होईना बाप बाय. माझ्या जीवाची मालकीण गेली,
माझ्या जीवाची मालकीण गेली,
आता किंमत हलकी माझी झाली,
आता किंमत हलकी माझी झाली.
माझ्या डोळ्याला अंधारी आली,
माझ्या डोळ्याला अंधारी आली,
दर्यात बुडाला ती झालं,
दर्यात बुडाला ती जहाज.
तोंडा दावायला वाटते मला लाज,
तोंड दावायला वाटते मला लाज,
आता बायकाची आकुड माझ.
जातो बायकाची आकुड माझ.
गणपती बापूला
आ,
गणपती बापूराव साबू नका मुंडीराव पाहून घेतो तिचे गाव. होतो गोसावी वस्त्र घेतो फेकून बाला.
मित्रांनो, अशा ठिकाणी घेऊन चला. की.